नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता, जी आनंदाची वार्ता आली आहे मित्रांनो थेट बांगलादेशमधून. हो मित्रांनो, बांगलादेशमुळे इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे कांद्याचा बाजारभाव, कारण अखेर बांगलादेशने सुरू केली आहे भारतातून कांद्याची खरेदी. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की अखेर बांगलादेशने आता सुरू केली आहे आपल्या देशातून कांद्याची खरेदी. मग बांगलादेशने जी कांदा खरेदी सुरू केली आहे तर याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा किती वाढणार? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं अनावधानानं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीने मी व्हिडिओ तयार करून आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवत असतो आणि कुठेतरी आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी कुठेतरी प्रोत्साहन मिळते. आणि दुसरी गोष्ट, चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्यानं मिळत राहतो. याच्यामुळे सर्वांना विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून आता नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची Update आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता बांगलादेशने अखेर भारतातून कांदा खरेदी ही सुरू केली आहे. मग इथं प्रश्न पडतो की जर बांगलादेशने कांदा खरेदी सुरू केली असेल तर याचा परिणाम भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार आणि या परिणामामुळे मग इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव किती वाढणार, चला तर या ठिकाणी आता समजून घेऊया.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी आजही 1500 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे. काही बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या बाजारभावात 150 ते 200 रुपयांची या ठिकाणी आली आहे तेजी. पण लक्षात घ्या मित्रांनो की आजवर कांद्याचा बाजारभाव दबावात होता, यामागचं कारण म्हणजे बांगलादेश, कारण बांगलादेशची कांदा खरेदी बंद होती. पण ज्याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव दबावात होता तेच कारण या ठिकाणी विरलंय. याच्यामुळं आता इथून पुढे कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे असं म्हणायला हरकत नाही. बांगलादेशच्या कांदा खरेदीचा विचार केला तर असं म्हटलं जात आहे की पुढील 1.5 महिन्यात बांगलादेश तब्बल 5 लाख मेट्रिक टन कांदा आयात करू शकतो. जर असं घडलं तर याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये पुढील 15 दिवसात बांगलादेशमुळे कांद्याच्या दरात 500ची, 30 दिवसात 1000ची, तर जवळपास 45 दिवसामध्ये आपल्याला 2000ची तेजी दिसू शकते. याच्यामुळे आपल्याला कांद्याचा बाजारभाव सप्टेंबरच्या अखेरीपर्यंत सुरुवातीला 3000 आणि त्यानंतर 4000 पार जाताना दिसला तर काही आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये मग कांदा विक्री करण्याचा विचार आपल्या मनात येत असेल तर तुम्हाला साधा सल्ला देतो की आपण 2000च्या वर कांद्याचा बाजारभाव गेला की तिथं विक्रीचा विचार करू शकतात. 2000च्या वर टप्प्याटप्प्यानं जर आपण कांदा विक्री केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार खूप खूप फायदा. तरी देखील विचार करून निर्णय घ्या एवढीच आपणास विनंती. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास आवडला म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तो पण सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो. आपला मित्र Uday lad. खूप खूप आभार.